नमस्कार मंडळी, कसे आहात? इथे मी भांड्याच्या दुकानात आली आहे कुकरच्या झाकणांना बॉल बसवण्याकरता. सो मी इकडनं जाताना जेव्हा मागच्या वेळी अमेरिकेत गेले तेव्हा एक्स्ट्रा बॉल्स आणि रिंग्स घेऊन गेले होते, रबरी रिंग्स, परंतु तिथे कोणीच बसवून देईना. सो यश शेवटी आपल्या भारतातच या गोष्टी कराव्या लागतात, म्हणून आता मी आता इथे आले.
तर तिथे आपल्यासारखे असे स्टीलचे ग्लासेस किंवा प्लेट्स मिळत नाहीत, मिळाल्यास तर खूप महाग मिळतात. त्यामुळे भारतात आल्यानंतर ह्या गोष्टी मी तिथे नेतच असते. शिवाय आपले हे असे कुकर्ससुद्धा मी घेऊन जाणं प्रिफर करते. तिथे डॉलरमध्ये पे करण्यापेक्षा आपल्या भारतातून नेलेलं कधीही ते बेटर ऑप्शन आहे.
आपल्याकडे पेट्रोल पंपावर माणसं असतात गॅस भरून देण्याकरता, किती हवं विचारतात, पैसे घेतात. अमेरिकेमध्ये आपल्या गाडीत आपणच भरायचं. सो ही एक गोष्ट इथे वेगळी आहे. तो सुद्धा एक शॉर्ट मी आपल्या चॅनलवर टाकलाय, नक्की बघा. सो तिथे गेल्यावर आपणच आपल्या गाडीत पेट्रोल भरायचं. भारतात आल्यावर मज्जा असते ती म्हणजे बाईकवर फिरण्याची.
अमेरिकेत सहसा रस्त्यांवर बाईक्स आपल्याला एवढ्या दिसत नाही, सगळ्यांकडे कार्सच असतात मोस्टली. त्याच्यामुळे भारतात आल्यावर इथे बाईकवर फिरण्याची वेगळीच मज्जा आहे. नेक्स्ट म्हणजे भारतात जसा आपला रद्दीवाला आणि भंगारवाला येतो तसा अमेरिकेत येत नाही. तिथे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी डोनेशन बॉक्सेस ठेवलेले असतात. आपल्याला जर काही डोनेट करायचं असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपण त्या गोष्टी डोनेट करू शकतो.